नमस्कार मंडळी, inpublic news मध्ये मी रोहित आपलं स्वागत करतोय. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती येते. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या 2 दिवस पुढे ढकलण्यात आल्या आहेत. या नवीन कार्यक्रम ही राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी परिपत्रक सुद्धा जाहीर केलेलं आहे. नवीन तारखा अशा आहेत की 31 जानेवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या मार्फत ही सूचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नव्या जाहीर झालेल्या कार्यक्रमामध्ये 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आपल्याला मतदान करता येणार आहे आणि मतमोजणीचा कार्यक्रम हा 9 फेब्रुवारी रोजी म्हणजे सोमवारी हा होणार आहे सकाळी 10 वाजल्यापासून पुढे. हा सुधारित कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार जाहीर करण्यात आला आहे. या नवीन कार्यक्रम जाहीर झाल्यामुळे म्हणजे निवडणूक प्रक्रियेला सध्या आता वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. inpublic न्यूजच्या वेब पोर्टलला हा सर्व कार्यक्रम प्रसिद्ध करण्यात आला आहे. परिपत्रक सुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात बारामती येथे दुर्दैवी मृत्यू झाला. अजितदादा यांच्यासोबत त्यांचे साथीदार 5 असे साथीदार होते, त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. आज बारामती येथे सकाळी 12च्या सुमारास त्यांना अजितदादा अनंतात विलीन झाले. राज्य निवडणूक आयोगाने याच पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याची सुद्धा माहिती सूत्रांकडून आपल्याला समजते. सुरेश काकानी सचिव राज्य निवडणूक आयोग यांनी एक परिपत्रक सुद्धा जाहीर केलेलं आहे. हे परिपत्रक सुद्धा आता आपल्या हाती मिळालेलं आहे. राज्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा जे असं एक व्यक्तिमत्व होतं की राज्याला विकासाला गती देण्यासाठी प्रत्येक वेळेस लोकांसाठी झटणारं हे एक व्यक्तिमत्व अचानक हरपल्यानं राज्यावर सगळा दुःखाचा डोंगर कोसळला आणि निवडणूक ही आत्ता तोंडावर येते. निवडणूक जाहीर झाली होती. अजितदादा निवडणुकीच्याच कार्यक्रमासाठी दिल्लीहून मुंबई आणि मुंबईहून बारामतीला रवाना झाले होते. त्यांची काही सभा सुद्धा होत्या आणि असं असताना सभेच्या आधीच दुर्दैवाने त्यांचे विमान कोसळले. अनेक कारणं समोर येत आहेत मंडळी, अनेक शंका कुशंका सुद्धा घेतल्या जात आहेत. येत्या काळात ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा मात्र नक्कीच होईल, ते सुद्धा आपण inpublic न्यूजच्या माध्यमातून बघणार आहोत. परंतु आत्ताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी अशी आहे की निवडणूक आयोगाने हा एक निर्णय घेतला की निवडणुका 2 दिवस पुढे ढकलण्यात आल्या. याच्या तारखा मी पुन्हा एकदा सांगतोय, 7 फेब्रुवारी दिवशी मतदान होणार आणि 9 फेब्रुवारी दिवशी मतमोजणीला सुरुवात होणार, अशी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळते.